नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण नागपंचमी स्पेशल खपली गव्हापासून बनवलेली खीर आणि सोबतच खाण्यासाठी कानवले बनवणार आहोत. फार पूर्वीपासून असं म्हटलं जातं की नागपंचमीला तवा चुलीवर चढू नये किंवा चिरू नये, त्यामुळे महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गोडाचे पदार्थ बनवून देवाला नैवेद्य दाखवला जातो, त्याचबरोबर तेच पदार्थ खाल्ले जातात. सुरुवातीला आपल्याला पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी खपली गव्हाच्या खीरीची तयारी करायची आहे. तर तीन लोकांना पुरेल इतके गहू इथं मी घेतलेले आहेत. एका कपाने मोजून अर्धा कप गहू घेतलेले आहेत. या गव्हाऐवजी तुम्ही दुसरे कुठलेही साधे गहू इथं वापरू शकता. हे गहू आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये खूप सारं पाणी घालायचे आहे आणि हलक्या हाताने चोळून हे गहू आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून यामध्ये काही धूळ कचरा असेल तो देखील निघून जातो. गहू स्वच्छ दोन पाण्याने धुवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गहू बुडेल इतकं पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून पंधरा मिनिटासाठी हे गहू आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. असं केल्याने गव्हावरती जे फोलपट असतं ते पूर्णपणे निघलं जातं. त्यामुळे आपल्याला हे गहू आहेत ते अगदी पंधरा मिनिटासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत ओलवण्यासाठी. तर गहू छान असे पंधरा मिनिटासाठी भिजल्यानंतर यामधलं पाणी आहे ते आपल्याला एका गाळणीने गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी हे गहू आहेत ते एका चाळणीवरती काढून घेतलेले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने हे गहू चाळणीवरती पसरून द्यायचे, जेणेकरून यामध्ये उरलेलं सर्व पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल. आता हे गहू आपल्याला सुकेपर्यंत या चाळणीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. हवं असल्यास तुम्ही एका सुती कापडाने देखील हे गहू कोरडे करून घेऊ शकता. गहू आणखीन ओले आहेत, फक्त यामधलं पाण्याचं प्रमाण आहे ते पूर्णपणे निघून गेलेलं आहे, म्हणजे गहू थोडेसे सुकलेले आहेत. आता थोडं थोडं करून हे गहू आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि पल्स मोडवरती आपल्याला हे मिक्सरला अशा प्रकारे जाडे भरडे वाटून घ्यायचे आहेत, जास्तही बारीक करायचे नाहीत. मिक्सर विरुद्ध दिशेने फिरवत आपल्याला चालू बंद चालू बंद करत हे गहू अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहेत. पल्स मोडवरती दोन बॅचेसमध्ये मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे गहू अगदी छान असे जाडसर अशा प्रकारचे वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर एका परातीमध्ये काढून अशा पद्धतीने पाकडून घेतले, जेणेकरून यामध्ये काही फोलपट असेल ते देखील निघून जातं. खपली गहू आहे त्यामुळे फोलपटचं प्रमाण फार कमी आहे. साधा गहू वापरलेला असेल तर त्याला थोडंसं फोलपट निघू शकतं. पाकडून घेतलेला गहू एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि गहू अशा पद्धतीने हाताने हलक्या हाताने चोळून आपल्याला धुवून घ्यायचा आहे. थोडंसं थांबायचं आहे जेणेकरून फोलपट असतील ते वरती येतात आणि पाण्यासोबत निघून जातात. त्यानंतर धुवून घेतलेला गहू आपल्याला बाजूला ठेवायचा आहे आणि गॅसवरती एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायचं आहे. जेवढा गहू घेतला त्याच्या तीन पट पाणी आपल्याला इथं गरम करायचं आहे. अर्ध्या कप गव्हासाठी इथं मी दीड कप पाण्याचा वापर करत आहे. उकळतं पाणी गरम केल्यानंतर आपल्याला या गव्हामध्ये हे पाणी घालायचं आहे. झाकण ठेवून हा गहू आपल्याला अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये असाच भिजत ठेवायचा आहे. त्यामुळे गहू छान असा मऊसर होतो आणि खीर छान शिजली जाते. जर का साधा गहू वापरत असाल तर हे गहू तुम्हाला एक ते दोन तासासाठी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवावे लागतील. तर खपली गहू आहे तो अगदी पटकन भिजला जातो, अगदी छान असा भिजलेला आहे. अर्ध्या तासासाठी भिजवून घेतलेला खपली गहू आपल्याला पाण्यात सकट एका कुकरमध्ये काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक्स्ट्रा पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. चवीकरता मीठ घालायचं आहे आणि अर्धा वाटी इतके ओल्या खोबऱ्याचे काप घातलेले आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरला आपल्याला ही खीर आहे ती शिजवून घ्यायची आहे. फुल गॅसवरती चार शिट्ट्या करणार आहे आणि लो गॅसवरती एक शिट्टी करणार आहे, त्यामुळे ही खीर अगदी परफेक्ट शिजली जाते. तुमच्या कुकरच्या किती शिट्ट्या कराव्या लागतात त्या अंदाजाने तुम्ही इथं ही खीर शिजवून घ्या. तोपर्यंत आपण कानोल्याची तयारी करूयात. त्यासाठी एका बाउलमध्ये एक कप भरून इतकं गव्हाचं पीठ घातलेलं आहे, चवीकरता मीठ घातलेलं आहे, एक चमचा इतकं साजूक तूप घातलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत ही कणिक आपल्याला घट्टसर आणि मऊसर अशी मळून घ्यायची आहे. जर का तुम्हाला नैवेद्याला मीठ चालत नसेल तर नाही घातलं तरी देखील चालू शकतं. कणिक जास्तही पातळ न करता अगदी घट्टसर आणि मुलायम अशा प्रकारची ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. त्यामुळे आपले कानोले आहेत ते अगदी मऊ लुसलुशीत बनून तयार होतात. कणिक मळून झाल्यानंतर दहा मिनिटांसाठी याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि ही कणिक भिजत ठेवायची आहे. दहा मिनिटांनंतर कणिक अगदी छान अशी भिजलेली आहे. पोळपटला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि ही कणिक अगदी छान अशी मऊसर करून घ्यायची आहे. कणिक छान अशी मुलायम करून झाल्यानंतर आपल्याला लगेच कानवले बनवण्यासाठी सुरुवात करायची आहे. कानवले बनवण्यासाठी आपल्याला लिंबाच्या आकाराचे कणकेचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर एवढ्या एक कप गव्हाच्या पिठामध्ये जवळपास सात लिंबाच्या आकाराचे गोळे बनवून तयार होतात. म्हणजेच एक कप गव्हाच्या पिठामध्ये सात कानवले बनवून तयार होतात. गोळे बनवून घेतल्यानंतर अगदी थोड्या थोड्या पिठाचा वापर करत आपल्याला याची अगदी छान अशी पातळसर लाटी बनवून घ्यायची आहे. आवश्यकता असल्यासच पिठाचा वापर करायचा आहे, जास्त पीठ लावायचं नाही. कानवले बनवण्यासाठी ही लाटी आहे ती अगदी पातळ लाटून घ्यायची आहे, त्यामुळे कानवले अगदी छान असे मऊ लुसलुशीत होतात. तर या पद्धतीने अशा प्रकारच्या थिकनेसवरती ही लाटी मी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूने साजूक तूप लावून घ्यायचं आहे. आवडीनुसार तुम्ही इथं साजूक तूप लावून घ्यायचं आहे, कमी अधिक. तर व्यवस्थित असं सर्व बाजूने साजूक तूप लावल्यानंतर आपण ज्या पद्धतीने चपातीला घड्या पाडतो त्याच पद्धतीने आपल्याला इथं घडी पाडून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा वरच्या बाजूने आपल्याला साजूक तूप लावून द्यायचं आहे. साजूक तूप लावल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला याला घडी पाडून घ्यायचे, म्हणजेच त्रिकोणी शेपमध्ये आपल्याला हे कानवले अशा पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. तर उरलेले सर्व कानवले आहेत ते मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे. छान असे त्रिकोणी शेपमध्ये सातही कानवले इथं मी बनवून घेतलेले आहेत. आता हे कानवले आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजेच शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी अशा प्रकारची चाळणी घेतलेली आहे, त्याला आतल्या बाजूने तेल लावलेलं आहे. जर का तुमच्याकडे स्टीमर असेल त्यामध्ये देखील हे कानवले तुम्ही वाफवून घेऊ शकता. या चाळणीमध्ये जेवढे कानवले बसत आहेत तेवढे यामध्ये घालायचे आहेत आणि वाफवून घ्यायचे आहेत. तर दोन बॅचेसमध्ये हे कानवले मी वाफवून घेणार आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये तांब्यावर पाणी उकळतं गरम केलं, याच्यावरती चाळणी ठेवून हे कानवले झाकण ठेवून आपल्याला पंधरा मिनिटासाठी छान असे वाफवून घ्यायचे आहेत. कानवले वाफवल्यानंतर याच्यावरती अगदी छान असे बबल्स येतात, म्हणजेच आपले कानवले अगदी छान असे वाफवून झालेले आहेत. याच पद्धतीने उरलेले कानवले देखील छान असे वाफवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपला खिरीचा कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. याच्यावरचं झाकण काढले असता बघू शकता ही खीर आहे ती अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे. यामध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाही. यामधला गहू आहे तो अगदी परफेक्ट अशा प्रकारे फुललेला आहे. ज्या कपने मोजून आपण अर्धा कप गहू घेतलेला होता त्याच कपने मोजून आपल्याला अर्धा कप इतका चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशीच तुम्ही गूळ चिरून ठेवू शकता किंवा गुळाऐवजी साखर देखील घालू शकता. आता यामध्ये आपल्याला भाजून घेतलेली एक चमचा खसखस घालायची आहे. सोबतच आपल्याला यामध्ये सुंठ पूड, जायफळ पूड, वेलची पूड आणि ठेसून घेतलेली बडीशेप घालून अगदी व्यवस्थित अशी ही खीर मिक्स करायची आहे. सर्व फ्लेवर व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चमचे इतकं साजूक तूप घालायचं आहे. साजूक तुपामुळे आपल्या खीरीला अगदी छान असा फ्लेवर येतो आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
इथं आपली खपली गव्हापासून बनवलेली खीर बनवून तयार झालेली आहे. आता ही खीर तुम्ही लगेच खाणार असाल तर यामध्ये दूध घालायचं आहे. जर का खीर तुम्ही लगेच खाणार नसाल तर यामध्ये लगेच दूध घालू नका. ज्यावेळेस ही खीर खाणार आहात त्यावेळेसच आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे किंवा जेवढी खीर आता खायची आहे तेवढ्याच खीरीमध्ये आपल्याला दूध घालायचं आहे आणि बाकीची उरलेली खीर आहे ती बाजूला काढून ठेवायची आहे.
खीरीमध्ये दूध घालून खीर जर का जास्त वेळासाठी ठेवली तर खीर लवकर खराब होऊ शकते. त्यामुळे ज्यावेळेस आपण खीर खाणार त्याच वेळेस आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. जर का खीर आपल्याला स्टोअर करायची असेल तर फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही दुसऱ्या दिवशी देखील त्यामध्ये दूध घालून ही खीर खाऊ शकता. एक ते दोन दिवसासाठी ही खीर आरामशीर टिकली जाते. इथं आपले मस्त असे मऊ लुसलुशीत कानोले तयार आहेत आणि सोबतच आहे ती म्हणजेच खपली गव्हाची खीर. ताटामध्ये कानोले आणि खपली गव्हापासून बनवलेली खीर काढून घेतल्यानंतर वरच्या बाजूने आपल्याला साजूक तुपाची धार घालायची आहे आणि हे खीर आणि कानवले खाण्यासाठी घ्यायचे आहेत. आजचा आपला नागपंचमीसाठी बनवलेला खानदेशी पद्धतीचा बेत बनवून तयार झालेला आहे. येत्या नागपंचमीला तुम्ही देखील हा खानदेशी पद्धतीचा बेत एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपी.